सब कुछ तख्ता पलट के लिए. मित्रांनो, सिंहासन कोणाला नकोय आणि मग ते काबीज करण्यासाठी इतिहासामध्ये तुम्ही आम्ही पाहिलेली अनंत षडयंत्र आणि आज अगदी जवळचा इतिहास 2022 पासून आपल्या जवळच्या देशांमध्ये काय घडलं हे थोडंसं आपल्याला डोळे उघडे ठेवून पाहावं लागेल. थोडंसं आकलन शक्तीला जोर देऊन त्याच्या मागं कोण कोण होते, का हे घडलं आणि मग त्याचे परिणाम म्हणजे आत्ता काय दिसतंय, अशा सगळ्या गोष्टींचा विचार करावाच लागेल. अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. अमेरिकेने 50% टेरिफ हे वाढवलेले चार्जेस, त्याचा होणारा विपरीत परिणाम जर आपल्या सवयी तशाच राहिल्या तर आपल्या अर्थव्यवस्थेवर किती प्रकारे परिणाम होऊ शकतो याचा देखील थोडासा नीट विचार करायची प्रवृत्ती मनामध्ये पाहिजे. मग या महाशक्तींच्या तालावर नाचायचं का? मग जे जे लोक या महाशक्तीच्या अधीन गेले त्या त्या देशाचं काय झालं, किंवा काही देशांमध्ये या महाशक्तीला तख्तापलट पाहिजे होता म्हणून त्यांनी कशा पद्धतीने तिथे काही स्क्रिप्ट लिहिल्या आणि त्या स्क्रिप्टचं इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी कसा अमाप पैसा खर्च केला, याच्यासुद्धा तुम्हाला एक सुज्ञ नागरिक म्हणून मुळाशी जाता आलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाले जवळचे देश कोणते? आता ही महाशक्ती म्हणजे अमेरिका, हे तर तुम्हाला मी सांगितलंच आहे. जवळचे देश म्हणजे 2022 साली पाकिस्तानमध्ये काय झालं थोडंसं आपण आठवण्याचा प्रयत्न करा. सुप्रसिद्ध cricketer, the then faster bowler of Pakistan, the then captain of Pakistan cricket team Imran Khan यांना पंतप्रधान पदावरून हटवण्यासाठी जे काही षडयंत्र रचलं गेलं त्याच्या मुळाशी या सगळ्या परकीय शक्ती होत्या.
तुम्ही काही नावं ऐकली असतील, जॉर्ज सोरेस वगैरे वगैरे, जे मल्टीमिलियनेअर आहेत ते, आणि त्यांचं काम हेच आहे की एखाद्या देशामध्ये अराजकता निर्माण करायची आणि त्या देशाचा अध्यक्ष म्हणून आपल्याला हवा असलेला, आपण सांगू तसं नाचणारा आणि आपल्या राष्ट्राला त्यांना स्वतःला फायदे करून देणारा अध्यक्ष, प्राईम मिनिस्टर हा तिथं निवडून द्यायचा, त्याला बसवायचं त्या सिंहासनावर. असे सगळे खेळ इम्रान खानच्या बाबतीत झाले आणि अक्षरशः त्यांना तुरुंगात डांबलं गेलं. पाकिस्तानच्या बाबतीत हे अनेक वेळा घडलेलं आहे. अगदी जुल्फिकार अली भुट्टो असल्यापासून, बेनझीर भुट्टो होत्या तेव्हाही हा प्रयत्न झालेला. अनेक वेळा तिथली स्थित्यंतरं याच्या मागं कोणी ना कोणी परकीय शक्ती होत्या हे निश्चित. आणि मग स्वतःची उखळं पांढरी करून घेत त्या देशाची अर्थव्यवस्था पूर्णपणे ढासळली तरी चालेल अशा आविर्भावात न कळत एखाद्या राष्ट्राला गुलाम म्हणून वापरत राहायचं आणि स्वतःच्या राष्ट्राच्या तिजोऱ्या भरत राहायचं. हे षडयंत्र बांगलादेशच्या बाबतीत पण घडलं. जे इम्रान खानच्या वेळेस झालं तेच हसीना शेख या बांगलादेशच्या सर्वेसर्व्या होता तेव्हा पण झालं. हसीना शेख यांना शेवटी त्यांच्या घरावर सुद्धा हल्ला होऊ शकतो याची जाणीव झाल्यावर किंवा त्यांच्या गुप्तहेर संघटनेने तशी काही माहिती पुरवल्यावर त्यांना देश सोडून भारताकडे आश्रय घेण्यासाठी यावं लागलं आणि आपले पंतप्रधान, प्रधानसेवक नरेंद्र मोदीजी यांनी अतिशय योग्यरित्या ते प्रकरण हाताळलं. शेख हसीना या जेव्हा स्थानापन्न झाल्या तेव्हाच अमेरिकेच्या तालावर नाचणारी ही बाई नाही हे जेव्हा लक्षात आलं तेव्हाच तिथे मतदारांची फसवणूक केली अशी स्क्रिप्ट पसरवली गेली, जी आत्ता आपल्या भारत देशात पसरवली जातीये. आणि कोण पसरवतंय? जो व्यक्ती नुकताच अमेरिकेचा दौरा करून आलेला आहे, नुकतेच अमेरिकन डेलिगेट्स या लोकांना इथं येऊन भेटून गेलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टींचा जर अर्थ नीट जर आपण अभ्यासू नजरेने पाहाल तर तुमच्या लक्षात येईल, now the target is India. कारण the same script is to be implemented through President of Congress throughout India.
जे काही चाललंय ते त्याच अनुषंगाने चालू आहे. आणि मग याचा जर बारकाईने तुम्हाला अभ्यास करता आला तर तुम्हाला नक्की कळेल की कोणतं राष्ट्र कशासाठी हे सगळं षडयंत्र रचतंय. गुलामगिरीत जर दिवस काढायचेच असतील किंवा महाशक्ती म्हणेल तसं नाचणारे पंतप्रधान तुम्हाला त्या खुर्चीत पाहिजे असतील तर मग या स्क्रिप्टचा तुम्ही बळी ठरायला हरकत नाही. पण याचा जर साकल्याने, बारकाईने, अभ्यासपूर्ण जर तुम्हाला विचार करता आला तर तुम्हाला तुमच्या मुलाबाळांना गुलामगिरीत जाण्यापासून वाचवणारं जे सध्याचं सरकार आहे, वाचवणारं जे खंबीर नेतृत्व आहे, त्या नेतृत्वाच्या बाजूने, भारताच्या बाजूने, या तिरंग्याच्या बाजूने प्रत्येक नागरिकाने उभं राहण्याची हीच वेळ आहे. असंच मी या 79व्या स्वतंत्रता दिवसाच्या पूर्वी 14 ऑगस्ट रोजी हात जोडून सर्व भारतीय नागरिकांना विनंती करतोय. ठराविक गोष्टी याचा प्रपोगंडा पूर्ण देशभर करायचा, असंतोष माजवायचा आणि त्याचा उपयोग करून तख्तापलट करायचं. म्हणजे सिंहासनावर जे आरूढ आहेत त्यांना खाली पाडून आपल्या मर्जीतल्या माणसांचं सरकार त्या देशात आणायचं आणि मग तो देश लुटायचा. हे साधं आणि सोपं गणित ते अशा षडयंत्राच्या मार्फत त्यांचं आखलेलं असतं. ह्या गोष्टी थोड्याशा देशप्रेमाच्या नजरेने या सगळ्या गोष्टींकडं जर पाहाल आणि घडलेल्या पाकिस्तानातील आणि बांगलादेशातील घटनांकडं जर थोडंसं जागरूकतेने पाहाल आणि आज त्यांची अर्थव्यवस्था काय आहे, आज त्या देशामध्ये काय अनागोंदी माजली आहे, आज तिथला मध्यमवर्गीय कसा भरडला चालला आहे, आज तिथल्या वस्तूंचे भाव कसे गगनाला भिडलेत, गरीबातल्या गरीबाला सुद्धा जे खायला म्हणून चटणी भाकरी याच्यासाठी जे काही लागणार आहे त्याचे भावसुद्धा गगनाला कसे भिडलेत, रोज लागणारी साखर आणि चहा याचीसुद्धा तिथं काय महागाई झालेली आहे, या सगळ्या गोष्टींचा नीट विचार कराल तर महाशक्तीच्या अधीन गेलेली माणसं त्या दोन देशांच्या सिंहासनावर बसल्यामुळं त्या देशांची पूर्णपणे वाट लागलेली आपल्याला लक्षात येईल. आणि तिथं ज्या गोष्टी घडल्यात त्याच गोष्टी, अगदी सिमिलर गोष्टी आपल्या इथं पण या सुरू झालेल्या आहेत. म्हणजेच जे बांगलादेशमध्ये तख्तापलट करण्यासाठी झालं, जो काही तिथल्या लोकांनी हिंदूंच्या घरांवरती हल्ले केले, ही त्याची पुढची पायरी आहे. आज पहिल्या पायरीवरती एका मोठ्या पक्षाचा अध्यक्ष आग लावण्यात व्यस्त आहे. त्याच्या पुढची पायरी अतिशय घातक पायरी आहे आणि ती जर पायरी आपल्या इथं या लोकांनी गाठू नये असं वाटत असेल तर सध्याच्या सत्तेच्या विरुद्ध जाणाऱ्या प्रत्येक माणसाचं तुम्हाला बारकाईने निरीक्षण करावं लागेल. कोण कोणाशी का हातमिळवणी करतंय, कोणी या सत्तेमध्ये आपला वाटा सतत जागृत ठेवून कशा तिजोऱ्या भरल्यात आणि कोण आता आपल्या तिजोरीतला अशा षडयंत्रासाठी पैसा खर्च करायला तयार आहे, अशी सगळी तुम्हाला अभ्यासपूर्ण नजरेने या लोकांकडं पाहायची एक प्रवृत्ती शिकावी लागेल. शिकण्यासाठी आता वेळ कमी आहे. फक्त आपल्याला आपली आकलन शक्ती थोडीशी कामाला लावावी लागेल, नाहीतर या दोन देशानंतर तिसरा देश म्हणून आपल्या भारताचा नंबर लावण्यास या परकीय शक्ती सर्व प्रकारे एकवटून कार्य करत आहेत आणि त्यांना आपल्या इथले विरोधी पक्ष आणि या सत्ताधाऱ्यांचे सगळे विरोधी हे सगळे एकत्र येऊन त्यांना मदत करतायत. कारण यामध्ये त्यांना असं वाटतंय की देश लुटला गेला तरी चालेल, देश गुलामगिरीत गेला तरी चालेल, पण आम्हाला सत्ता मिळाली पाहिजे. जैसे जल बिना मछली तरसती है, तड़पती है, बस वैसी ही इन लोगों की हालत हो गई है, असंही काही जाणकार म्हणतायत. मग या जाणकारांनी काहीतरी अभ्यास केलेला असेल. त्यांच्या वक्तव्याला इतकं किरकोळीत घेणं ही सामान्य माणसासारखी चूक करणं म्हणजेच याच्या षडयंत्रामध्ये होरपळून निघण्यास आम्ही तयार आहोत अशी संमती देण्यासारखं आहे. या गोष्टी थोड्याशा आपल्याला लक्षात घेता आल्या तर मला आनंद वाटेल. प्रत्येकाने ही गोष्ट एक भारतीय म्हणून या गोष्टीकडं बारकाईने पाहावं आणि पाकिस्तानी आणि बांगलादेश यांच्यासारखी गत या आपल्या महान भारत देशाची होऊ नये यासाठी प्रत्येकाने प्रयत्नशील असणं, ज्या चांगल्या गोष्टी घडतायत त्या चांगल्या गोष्टींच्या बाजूने ठामपणे उभं राहणं आणि तरच या तिरंग्याची ताकद वाढू शकते, हेही निक्षून या 14 ऑगस्ट 2025 या दिवशी स्वातंत्र्य दिन उद्या आपण साजरा करणार आहोत, त्याच्या पूर्वसंध्येला मी आपणास हात जोडून ही विनंती करतोय. जे चाललंय ते खूप चुकीचं चाललंय आणि त्याच्यातून जे निष्पन्न होईल ते तर आपल्या देशासाठी अत्यंत घातक आणि अत्यंत चुकीचं होऊ शकतं. म्हणूनच प्रत्येकाने सावध राहूयात. Wish you happy happy Independence Day ahead.
मित्रांनो, 79 वर्ष झाली आपल्याला स्वातंत्र्य मिळून. हा 79वा आपण स्वातंत्र्य दिन उद्या मस्त मनवतोय. उद्या सुटणाऱ्या या बेफाम वाऱ्यामध्ये हा तिरंगा मस्त फडकताना आपल्याला दिवसभर पाहायला मिळणार आहे जिथे तिथे. त्यातून हर घर तिरंगा हे पण सुरू आहेच आहे, त्यामुळं प्रत्येक घरावर उद्या तुम्हाला तिरंगा दिसेल. तो जेव्हा असा वारा आल्यानंतर फडकतो तेव्हा त्याचं रूप आपल्याला डोळ्यात साठवावंसं वाटतं, कारण मनामध्ये आपल्या देशप्रेमाची ज्योत प्रज्वलित असते. ही ज्योत अशीच प्रज्वलित राहावी याच सदिच्छेसह आणि आत्ता मी केलेल्या विनंतीसह या व्हिडिओतून रजा घेतो. आशा करतो प्रत्येकजण सावध राहाल.